Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आपण आहोत दिवाळे गावामध्ये, म्हणजेच नवी मुंबईतील दिवाळे गाव. आणि दिवाळे गावामध्ये नारळी पौर्णिमेची ही जी मिरवणूक निघणार आहे ती गाईज खरं खूप स्पेशल होणार आहे, खूप धमाल होणार आहे. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, कारण नवी मुंबईमध्ये दिवाळे गावातील ही जी मिरवणूक आहे ही खूप नावारूपाला आलेली अशी मिरवणूक आहे. आणि ब्लॉगमध्ये एवढं इंटरेस्टिंग असे काय काय सेक्शन येणार आहे, म्हणजे जसं की डान्स, वेशभूषा, आगरी कोळ्यांची जी परंपरा आहे ती तुम्हाला डेफिनेटली या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो ब्लॉग अजिबात मिस करू नका आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि गाईज, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
माझे गणपती राया गजानना करतो चरणी तुझे वंदना, गणपती राया गजानन. वक्रतुंड तू मोरया, गणनायका तू मोरया.
हा श्रीफळ अर्थातच श्रींचं फळ आणि श्रीफळ वाढल्यानंतर कार्यक्रमाचा शुभारंभ आपण नेहमीच करत असतो. आज देखील सन्माननीय आदरणीय कार्यक्रमाचे म्हणजेच या संस्थेचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांच्या शुभहस्ते आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढलं गेलंय आणि इथून आपण सुरुवात करत आहोत, इथून आपण प्रस्थान करत आहोत.
तुझी भरी नव्हती घन नारळ.
एकविराई तुझी भरलोटी मन नारळाची.
नारळी
आज.
त्याचप्रमाणे आपण युट्यूबच्या माध्यमातून खास करून या कलाकाराचा आवाज असेल, त्या आवाजातून ढंग ढंगातून एक कॉमेडी असेल, या बऱ्याचशा गोष्टी. एकदा जोरदार टाळ्या आमच्या celebrity G N S Ganesh Patil, कार्याध्यक्ष चंदनजी कोळी यांच्या शुभ. मी सत्यवानजी कोळी यांना विनंती करेन की आपण हा पुढला सन्मान आपल्या शुभ हस्ते करावा. खरं तर एक युट्यूबर त्याचप्रमाणे आपल्या व्लॉगच्या माध्यमातून अनेक गोष्टी दाखवत असतात. या सगळ्या कलाकारांना आपण प्रोत्साहन द्यावं अशी विनंती नक्कीच मी सगळ्यांना करेन. खरं तर आगरी कांच्या उर्फ राकेश भोईर या नावानं प्रसिद्ध असणारे एक व्लॉगर, आजही जो व्लॉग आपण पाहतो आहोत त्या युट्यूब चॅनलला जाऊन पहा, दोन तीन दिवसात तो व्लॉग नक्कीच आपल्या सगळ्यांना पाहता येईल आणि या कार्यक्रमाच्या आठवणी आपल्या सगळ्यांना पाहता येईल. त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करतो आहोत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद नक्कीच आमच्या सगळ्या कलाकारांसाठी हवा आहे, कारण हे कलाकार मेहनतीनं फार मोठे झालेले आहेत. नुसतेच कलाकार मोठा होत नसतो मंडळी. नाट्य कलाकार, नाट्य निर्मात्या म्हणून ज्यांचं आज नाव आहे. खरं तर जमिनीचा पैसा हे नाटक फार चाललंय. अगदी आपल्या आगरी कोळी लोकांची व्यथा कथा सांगणारं हे नाटक अर्थातच जमिनीचा पैसा फार चाललेला आहे. अगदी थिएटरमध्ये जाऊन लोक गर्दी करतायत, पुन्हा पुन्हा नाटक पाहतायत. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस एकोणतीस प्रयोग, त्याहीपेक्षा अधिक प्रयोग झालेले असतील. चाळीस प्रयोग चाळीस प्रयोग ज्या नाटकाने केलेले आहेत त्या नाटकाच्या कलाकारा, निर्माता, त्याचप्रमाणे एक आपली आगरी कोळी कलाकार म्हणून ज्यांचं नाव आहे त्या रंजिता पाटील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. ते म्हणजेच रेनबो फ्रेंड सर्कल युवा सामाजिक संस्थाच्या संस्थेच्या माध्यमातून. ऍक्टर संध्याताई वैती या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या देखील आम्ही रील्स पाहतो. दिगू दादा, तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आम्ही रील्स नेहमीच पाहतो आणि संध्या वैती यांचं देखील शुभागमन या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे ज्यांचा आवाज आपण नेहमीच युट्यूबच्या माध्यमातून ऐकलेला असेल अशा आमच्या वैशालीताई या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. एक छानसा आवाज त्यांचा आहे. मी मगाशीच म्हटलं ना, सेलिब्रिटी म्हटलं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मग काही युट्यूबर आहेत, इन्स्टा स्टार आहेत, रील स्टार आहेत, काही आवाजानं म्हणजेच गायक आहेत, काही डान्सर आहेत, काही कोरिओग्राफर आहेत, अशा अनेक सेलिब्रिटी कलाकारांची उपस्थिती या ठिकाणी आहे. धन्यवाद, आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. आमचे टीपी अर्थातच तेजस दादा हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत आहे. मेघा ठाणगे या देखील उपस्थित आहेत. खरं तर काल परवाच अमन वास्कर युट्यूब चॅनलवरती एक गाणं आलं, त्या गाण्याच्या कोरिओग्राफर त्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या म्हणजेच आरती भगत या देखील उपस्थित आहेत. असे अनेक युट्यूबर. त्याचप्रमाणे आपण हे जे सगळं या आठवणी आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहतो आहोत ते आगरी कांच्या अर्थातच आमचे राकेश भोईर यांच्या चॅनलवरती हे आपल्या सगळ्यांना पाहता येतील. या आठवणी आहेत, त्या आठवणी राकेश भोईर युट्यूबवरती आपण सगळ्यांनी पाहावं, त्या आठवणी आपल्या सगळ्यांना पाहता येतील.
सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माय तुझी लाख मोलाची.
आई.
देवा भेटला नाही कोणाला.
यूट्यूब चॅनलवरती जे गीतं आहेत त्या गीतांना स्वतः कोरिओग्राफ केलं अशा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या, आपल्या मातीतील एक उत्तम कोरिओग्राफर म्हणून असणाऱ्या आरती भगत यांचा शुभ सन्मान या ठिकाणी सन्माननीय आदरणीय friend circle, rainbow friend circle युवा सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष दर्शनजी कोळी यांच्या शुभ हस्ते करूयात. एकदा जोरदार टाळ्या आमच्या माती सन्मान स्वीकारावा. खरं तर दादांचं कौतुक आणखीन मी करेन, कारण दादांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक कलाकारांना भूमी सन्मान, भूमी सन्मान, भूमिपुत्र, भूमिकन्या असे अनेक पुरस्कार ज्यांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत असणाऱ्या मेघा ठाणगे, आपण जर युट्यूबला गेलोत ना तर सात पाटलांचा रॉकिंग गोंधळ आपण पाहिला तर त्याच्या फेम आहेत अर्थातच मेघा ठाणगे, आणि ते गीतही आमच्या तेजस दादांचं देखील देदांचं आहे. आणि त्याचबरोबरीनं माझी कोळी यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान देत आहोत, तो म्हणजेच मेघा ठाणगे. सात पाटलांचा रॉकिंग गोंधळ, त्याचप्रमाणे अनेक गाण्यांमध्ये ज्यांना आपण अभिनय करताना पाहिलं अशा मेघा ठाणगे यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करतो आहोत. उत्तम गायिका, त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी होत आहे. सेलिब्रिटी म्हणून उपस्थित असणाऱ्या खरं तर समाधानजी फोफेरकर यांच्या विनंतीला मान देऊन अनेक सेलिब्रिटी कलाकार उपस्थित आहेत. त्यातीलच आवाजानं आपली ओळख सगळ्यांपर्यंत ज्यांनी पोहोचवली त्या आवाजाच्या अर्थातच गायिका वैशालीजी म्हात्रे यांचा शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत. पुन्हा एकदा टाळ्यांचा प्रतिसाद नेहमीच अपेक्षित असणार आहे, कारण
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी फुलावरी.
तीन वर्ष, परंतु मंडळी ज्याचं टॅलेंट आपण पाहिलं ना तर अतिशय टॅलेंट आहे, ज्याची बुद्धिमत्ता ही अफाट अफाट अफाटच आहे. या बुद्धिमत्तेला आपण काहीच म्हणू शकत नाही. या बुद्धिमत्तेची आपण जर पाहणी करायला गेलो तर ते करू शकत नाही, अशी अफाट पाहणी. आणि म्हणूनच त्याची नोंद घेतली गेली ती इंडिया गिनीज बुक रेकॉर्डनं आणि त्याचं नाव त्या रेकॉर्ड बुकमध्ये नोंद झालं. त्याचं नाव आहे, आता तर त्याचा सन्मान आपण पुढे करणार आहोत, परंतु एक घोषणा नक्कीच मी करेन. त्याचं नाव आहे अर्थातच या भूमीतील कन्या, अर्थातच भाग्यश्री अशोक कोळी आणि त्यांचा तीन वर्षाचा मुलगा तो म्हणजेच आयांश जितेश पाटील. वय वर्ष फक्त तीन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अगदी वय वर्ष तीन, परंतु त्याची बुद्धिमत्ता त्याच्याकडे पाहिलं तर अगदी बघा तो सोज्वल वाटतोय, परंतु त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे ना ते आपल्यालाही कळू शकत नाही, कारण त्याला पन्नास देशांची नावं अवगत आहेत. एवढंच नव्हे तर आपल्या जेवढ्या राज्यांच्या राजधान्या आहेत त्या सगळ्या राजधान्यांची नावं तो अचूक बिनचूक सांगतो. नॅशनल लेवलचे त्याला दोन अवॉर्ड आहेत आणि त्याचं बुद्धीचं कौशल्य आपण पाहिलं तर अफाट अफाट अफाट.
हा, खरं तर दत्ता मास्तर अर्थातच बँजो मास्टर आहेत. ब्रास बँड म्हटलं तर ब्रास बँड आता आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो आहोत. ब्रास बँडचा एक आता आपण पाहिलं तर सगळ्या ठिकाणी ब्रास बँड चालू असतं आणि ते आमचे दत्ता मास्टर यांचा शुभ सन्मान कुणाल दादांच्या शुभ हस्ते, बड्डे बॉईज यांच्या शुभ हस्ते आपल्या शुभ हस्ते द्यायचा आहे. ते म्हणजे श्री ग्रुप दिवाळे यांना त्यांचे श्री ग्रुपचे हा शुभ सन्मान स्वीकारतील. आणि तदनंतर पुन्हा एकदा आपण पुढे सरकणार आहोत,
छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी.
करतो आहोत. आपल्या खरं तर भारतीय घटना म्हटली तर चार आधारस्तंभ असतात आणि त्यातीलच एक आधारस्तंभ अर्थातच आपल्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार बांधव करत असतात आणि सकाळचे पत्रकार जे आहेत त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत. चंदन कोळी यांच्या शुभ हस्ते, कार्याध्यक्ष चंदन कोळी यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान त्यांना देत आहोत. परशुरामजी पाटील गावचे पाटील यांचा हा शुभ सन्मान आहे. सन्मान मायेचा, प्रेमाचा, आपुलकीचा, आजच्या या कार्यक्रमाच्या आठवणीचा.
आपण पाहिली असे डॉन अर्थातच सुखदेव कोळी यांचा शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत. मनोजजी डोंगरे, जोरदार टाळ्या नक्कीच त्यांच्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी. मनोजजी डोंगरे यांच्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान त्यांना दिला जातो आहे. धन्यवाद. खरं तर आपण वा क्या बात आहे, टाळ्या झाल्याच पाहिजे. वा क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या या छोट्या कलाकारासाठी. आणि या कलाकारासाठी राजेंद्र कोळी यांच्या वतीनं देखील पाचशे रुपयाची बक्षीस रूपी भेट आलेली आहे. पाचशे रुपयाचं बक्षीस राजेंद्र कोळी यांच्या वतीनं देखील या कलाकारासाठी आलेला आहे. वर्षाचा आयांश जितेश पाटील याचा सन्मान आपण करतो आहोत या संस्थेचे सचिव कुणालजी कोळी आणि खास करून आज बर्थडे ज्यांचा आहे, बर्थडे बॉईज मंडळी, या आपल्या छोट्याशा चिमुकल्याचा आपण विचार केला तर पन्नास देशांची नावं अगदी अचूकपणे जो सांगतो, जेवढे जेवढे राज्य आहेत त्यात सगळ्या राज्यांच्या राजधान्यांची नावं देखील ज्याच्या बुद्धिमत्तेतून सहज सांगतो. खरं तर राष्ट्रगीत असेल किंवा कोणत्याही गोष्टी असतील त्याला ते पाठ आहेत, अगदी तोंडपाठ आहेत. ज्याचं बुद्धी कौशल्य या वयात इतकं बुद्धी कौशल्य म्हणजेच एक ईश्वराची देणगीच त्याला आहे. आणि मी नक्कीच त्यांच्या आईवडिलांना सांगेन की ही देणगी त्याची जपा, त्याला खरं तर उडू द्या आणि हे नाव या गावाचं आणि भिवंडी गावाचं अगदी उज्ज्वल करावं ही ईश्वरचरणी अर्थातच बहिरीनाथाच्या चरणी मी प्रार्थना करतो आहे की त्याचं भविष्य फार उज्ज्वल आहे. आणि त्याला विनंती करेन की काहीतरी आम्हाला तू थोडंसं सांग, काहीतरी.
आ, काहीतरी आम्हाला सांग.
Capital of India?
New Delhi,
Capital of Assam?
Dispur,
Capital of Maharashtra?
Mumbai,
Capital of West Bengal?
Kolkata,
Capital of Gujarat?
Gandhinagar,
Capital of Rajasthan?
Jaipur.
क्या बात है, वा वा, क्या बात. एकदा जोरदार टाळ्या आमच्या छोट्या चिमुकल्यासाठी झाल्या पाहिजेत. ही बुद्धिमत्ता. सर्कल युवा सामाजिक संस्थेच्या वतीनं हा शुभ सन्मान त्यांना प्रदान केला जातो आहे. विनंती करेन प्रसन्न कोळी यांना की आपण आपल्या शुभ हस्ते हा मायेचा, प्रेमाचा, आपुलकीचा, अर्थातच आजच्या या कार्यक्रमाचा आणि आपल्या संस्कृतीचा हा सन्मान त्यांना प्रदान करावा अशी विनंती नक्कीच आजच्या कार्यक्रमाप्रसंगी आहे. धन्यवाद राजूजी कोळी, आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि आपली उपस्थिती आपण या ठिकाणी दाखवलेली आहे. खरं तर सुरुवातीपासून आतापर्यंत युट्यूबर, त्याचप्रमाणे खरं तर आगरी कोळी भाषेतील ठसका जिच्या अभिनयातून नेहमीच आपल्याला दिसला आणि तो ठसका पाहायला मिळतो. खरं तर एक उत्तम कलाकार, जमिनीचा पैसा हे अफलातून चाललेलं नाटक, खरं तर आपल्या आगरी कोळी लोकांचं जे हक्काचं नाटक आहे तो म्हणजे जमिनीचा पैसा. आता सध्या खूप धुमाकूळ माजवली या नाटकानं. त्या नाटकाच्या कलाकार त्याचप्रमाणे निर्माते आहेत ते म्हणजे रंजिता पाटील. अगदी त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत, ज्यांनी आत्ताच नुकतेच अगदी अचानकमध्ये आपण ज्यांना शॉर्ट फिल्म मध्ये देखील पाहिलं अशा संध्याताई वैती. मी पुन्हा एकदा ताईंना विनंती करेन की आपणच संध्याताईंचा एक युट्यूबर आहेत ज्यांच्या व्हिडिओज बऱ्याचशा आपल्याला युट्यूबवरती पाहायला मिळतील, आपण पाहावं. खरं तर या भूमीतील, या मातीतील सगळे कलाकार आहेत की ज्या आपल्या सगळ्यांच्या प्रोत्साहनानं मोठे झालेले आहेत.